मालवणी महोत्सवात खेळ रंगला पैठणीचा, मानाच्या महाराणी पैठणीसाठी लाडक्या बहिणींची चुरस. ठाण्यातील शिवाईनगर येथील उन्नती गार्डन मैदानात कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सवात मंगळवारी खेळ रंगला पैठणीचा या प्राथमिक फेरीच्या कार्यक्रमात महिला वर्गात चांगलीच चुरस रंगलेली पाहायला मिळाली. या रंगतदार खेळाला शेकडो लाडक्या बहिणींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून मानाच्या महाराणी पैठणी पटकावण्यासाठी चुरस लागली होती. या स्पर्धेची अंतिम फेरी रविवारी एकोणीस जानेवारी रोजी रंगणार आहे. तेव्हा महिला वर्गाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी तसंच कोकणच्या खाद्यसंस्कृतीचा आस्वाद घेण्यासाठी रविवारी मालवणी महोत्सवाला आवर्जून भेट द्या, असं आवाहन आयोजक सीताराम राणे यांनी केले. दरम्यान मालवणी महोत्सवात मराठमोळा फॅशन रॅम्प वॉक आणि बहारदार लावणीचा कार्यक्रमही जल्लोषात पार पडला. महिलांना घरच्या कामातून तसंच नोकरीच्या दररोजच्या व्यापातून विश्रांती घेऊन मनोरंजन करण्याचे आणि गृहिणी, नोकरदार महिलांना आपल्यातील कलागुण सादर करण्याची संधी मिळावी यासाठी सीताराम राणे यांच्या मालवणी महोत्सवात खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शुक्रवारी रात्री पार पडलेल्या पैठणीच्या स्पर्धेतील प्राथमिक फेरीमध्ये शेकडो लाडक्या बहिणींनी तळ्यात मळ्यातल्या धर्तीवर लेफ्ट राईट उड्या, सुईत दोरा ओवणं, कपाचा पिरॅमिड्स, दोऱ्यात मणी ओवणं, फुगा फुगून बसून फोडणं, स्ट्रॉ केसात रोवणं, रिंगातून उडी मारणं, चेंडू बादलीत टाकणं, चेंडू रिंगणात खेळणं, रस्सीखेच आदी मनोरंजक खेळांमध्ये गाण्यांच्या तालावर सहभाग नोंदवला. महिलांचा असा उत्साह पाहून उपस्थित रसिकांनीही पैठणीच्या या स्पर्धेचा आनंद लुटला. रविवारी एकोणीस जानेवारी रोजी या कार्यक्रमाची अंतिम फेरी होणार असून त्यातील अंतिम विजेत्या बहिणीला मानाची महाराणी पैठणी पारितोषिक म्हणून दिली जाणार आहे. तसंच प्रावीण्य मिळवणाऱ्या महिलांना उत्तेजनार्थ आकर्षक भेटवस्तू दिल्या जाणार असल्याची माहिती आयोजक सीताराम राणे यांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत स्वामित्व योजनेच्या प्रॉपर्टी कार्डचं वितरण. ठाणे जिल्ह्यातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत स्वामित्व योजनेच्या प्रॉपर्टी कार्डचं वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन माध्यमातून देशभरातील पन्नास हजार गावांमधील पासष्ट लाख ग्रामस्थांना प्रॉपर्टी कार्डचं वितरण केलं.
उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या भाषणात हा दिवस महाराष्ट्र आणि देशासाठी ऐतिहासिक असल्याचं सांगितलं. स्वामित्व योजनेमुळे जागेची हद्द, घरांची हद्द आणि सीमांकन याबद्दलचे वाद संपुष्टात येतील, तसंच प्रत्येकाला मालकी हक्क मिळेल तसं त्यांनी नमूद केलं. प्रॉपर्टी कार्डमुळे नागरिकांना बँक कर्ज मिळवणंही सुलभ होईल आणि अनेकांनी या सुविधेचा वापर करून व्यवसाय सुरू केले. शिंदे यांनी पूर्वीच्या सरकारांवर टीका करताना पन्नास ते साठ वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, ज्यांनी देशातील लोकांना वंचित ठेवलं, परंतु पंतप्रधान मोदी यांनी अनेक योजना सुरू करून गावांच्या समृद्धीला चालना दिल्याचं सांगितलं. गाव समृद्ध झालं की देश समृद्ध होतो, म्हणून देशाचा विकास गावांपासून सुरू करायला हवा असंही त्यांनी अधोरेखित केलं. स्वामित्व योजना लोकांसाठी संजीवनी ठरेल अशी अपेक्षाही शिंदे यांनी व्यक्त केली. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे तसंच इतर मान्यवर, पदाधिकारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, जिल्ह्यातील लाभार्थी, शेतकरी, उद्योजक आणि नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खरं म्हणजे हे जरा बंद करा. आजचा दिवस फक्त महाराष्ट्रासाठी नाही, देशभरातल्या लोकांसाठी ऐतिहासिक आहे. कारण स्वामित्व योजना प्रॉपर्टी कार्डचं वाटप आज ऑनलाईन पद्धतीने आदरणीय प्रधानमंत्री मोदी यांनी केलं. जवळपास पन्नास हजार गावांमध्ये पासष्ट लाख ग्रामस्थांना या प्रॉपर्टी कार्डचं वितरण झालेलं आहे आणि यामध्ये आपल्या जागेची, आपल्या घराची हद्द, सीमांकन या बाबतीमध्ये वादविवाद नेहमी असायचे, ते आज संपुष्टात येतील आणि त्याचबरोबर प्रॉपर्टी कार्ड मिळाल्यामुळे खऱ्या अर्थाने एक मालकी हक्क जो आहे तो प्रत्येकाला मिळेल. आणि अनेक जे लाभार्थी आहेत त्यांनी देखील आपल्या मनोगतांमधून सांगितलं, एखादा व्यवसाय करायचा असेल तर लोन मिळत नव्हतं आणि त्यामध्ये या प्रॉपर्टी कार्डमुळे अनेक लोकांनी लोन घेतलं, आपले व्यवसाय सुरू केले आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रगती केलेली आहे. त्यामुळे हे स्वामित्व योजना जी आहे, प्रॉपर्टी कार्ड वाटप, ही अतिशय ऐतिहासिक योजना आहे आणि खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून यापूर्वीच करायला पाहिजे होती, परंतु पन्नास साठ वर्ष जे काँग्रेस सरकार होतं त्यांनी या देशातल्या लोकांना वंचित ठेवलं. परंतु दोन हजार चौदा पासून आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आल्यानंतर त्यांनी अनेक योजना सुरू केल्या आणि दोन हजार बावीस मध्ये या योजनेचा देखील सुरुवात केली आणि आज त्याचा मूर्तरूप या ठिकाणी आलेला आहे.
एस टी महामंडळ दरवर्षी स्वमालकीच्या पाच हजार साध्या लालपरी बसेस खरेदी करणार आहे. यासाठी महामंडळ अंतर्गत पंचवार्षिक नियोजन करण्यात येणार आहे, असा निर्णय आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतलाय. तसंच महामंडळात यापुढे कुठल्याही पद्धतीनं भाडेतत्वावर बसेस न घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही त्यांनी घेतलाय. परिवहन आयुक्त कार्यालयात एस टी महामंडळ कामकाज आढावा बैठक परिवहन मंत्री सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांच्यासह सर्व खात्यांचे प्रमुख उपस्थित होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी नवीन बस खरेदीचा करताना पुढील पाच वर्षात स्क्रॅपिंग होणाऱ्या बसेसचा विचार करण्यात यावा, याबाबत सर्वांगीण अभ्यास करून एस टी महामंडळाची पंचवार्षिक योजना आणावी असं सांगितलं. एस टी महामंडळात इलेक्ट्रिक बस घेण्यात येत आहेत. यासाठी प्रत्येक आगारामध्ये चार्जिंग स्टेशन प्राधान्यानं उभारण्यात यावं. महामंडळानं उत्पन्न वाढीसाठी पूरक योजना आणाव्यात. कर्मचाऱ्यांचं वेतन प्रत्येक महिन्याच्या सात तारखेपर्यंत देण्याची काळजी घेण्यात यावी. पगाराला कुठल्याही परिस्थितीत उशीर होता कामा नये. शासनाकडून महामंडळाला मिळणारा निधी आगाऊ स्वरूपात मिळवण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याच्या सूचनाही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी दिल्या. एस टी महामंडळानं नवीन जाहिरात धोरण आणावं. नवीन येणाऱ्या बसेसवर दोन्ही बाजूला आणि मागील बाजूस अशा तीनही बाजूला डिजिटल जाहिरातांची व्यवस्था असावी. जाहिरात धोरणासाठी अन्य बाबी तपासून यामधून मिळणारं उत्पन्न शंभर कोटींपर्यंत आणण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात यावं, असंही त्यांनी सांगितलं. एस टी महामंडळाच्या प्रत्येक डेपोमध्ये डिझेल पंप आहे. या पंपाचा या व्यतिरिक्त व्यावसायिक दृष्टिकोनातून उपयोगी ठरतील असे डिझेल पंप सुरू करून उत्पन्न वाढीसाठी पर्याय निर्माण करण्यात यावा, याबाबत इंधन कंपन्यांशी करार करावा, अशा सूचनाही परिवहन मंत्री सरनाईक यांनी यावेळी दिल्या. चिरीमिरीची अपेक्षा नको, पगारात भागवा, महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी महासंघाचा अधिकाऱ्यांना घरचा आहेर. सरकारी काम आणि सहा महिने थांब या कार्यपद्धतीचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली असून चिरीमिरी दिल्याशिवाय अथवा वजन ठेवल्याशिवाय शासकीय यंत्रणा हलत नाही अशी जनतेची धारणा झाली आहे. जनतेची ही धारणा बदलण्यासाठी किंबहुना लोकाभिमुख पारदर्शक कारभारासाठी चिरीमिरीची अपेक्षा न करता पगारात भागवा असा घरचा आहेर महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी महासंघानं दिला आहे. राज्यभर हे अभियान अंगीकारून नवा महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प महासंघानं सोडल्याची माहिती काल महासंघाचे सल्लागार ग दि कुलथे यांनी एका पत्रकार परिषदेत दिली.
महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी महासंघ आणि ठाणे जिल्हा समन्वय समिती आयोजित राजपत्रित अधिकाऱ्यांची बैठक शुक्रवारी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. या निमित्तानं पगारात भागवा संकल्प कार्यसंस्कृतीचा ध्यास राज्याच्या विकासाचा या राज्यस्तरीय अभियानाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते घडीपुस्तकीच्या प्रकाशनानं करण्यात आलं. या बैठकीस महासंघाचे अध्यक्ष विनोद देसाई तसंच राज्यस्तरीय पदाधिकारी आणि ठाणे ठाणे समन्वय समितीचे नवनियुक्त अध्यक्ष डॉक्टर संदीप माने आणि विविध विभागांचे प्रमुख अधिकारीही उपस्थित होते. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत कुलथे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना अधिकाऱ्यांसाठी पगारामध्ये भागवा हे महासंघाचे थोडे बोचरे अभियान असल्याचं सांगितलं. काही अधिकारी खरंच पगारात भागवत नाही असं होता कामा नये. तुम्हाला जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पगार मिळतो तेव्हा त्यांच्या प्रश्नांसाठी जर तुम्ही अपेक्षा बाळगली तर शासनाची प्रतिमा खराब होते. त्यामुळेच महासंघानं राज्यभर पगारात भागवा अभियान राबवत असल्याचं कुलथे यांनी सांगितलं. तसंच चिरीमिरी घेताना सापडलात तर कोणालाही पाठीशी घालणार नाही, अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना कडक शिक्षा द्यावी या मताचं असल्याची पुष्टीही कुलथे यांनी यावेळी जोडली. भीवंडी-नाशिक बायपास रस्त्यावरील बंद खारेगाव टोलनाका आणि बॉम्बे ढाबा हॉटेलजवळील पुलाच्या दोन्ही लेनच्या मध्यभागी असलेला सिमेंट स्लॅब आज खाडीत कोसळल्याची घटना घडली. सुदैवाने या घटनेत कोणतीही कोणीही जखमी, अपघात किंवा मृत्यूची नोंद झाली नाही. हा मार्ग यापूर्वी टोलनाका रस्ता म्हणून ओळखला जात होता. स्थानिक प्रशासनानं त्वरित घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतुकीची व्यवस्था सुरळीत ठेवण्याकरिता उपाययोजना केल्या. संबंधित विभागांनी पुलाच्या संरचनेची तपासणी करून आवश्यक दुरुस्तीचं काम हाती घेतले. नागरिकांनी या मार्गावरून प्रवास करताना सावधगिरी बाळगावी आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलंय.